हाय हॅलो नमस्कार गुड मॉर्निंग सर्वांना. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही खूप छान मस्त मजेत असणार आहात. तर आम्ही पण खूप छान आहोत. तर बऱ्याच दिवसानंतर ब्लॉग येत आहे, भरपूर काही झालेलं आहे, मी तुम्हाला निवांतपणे सांगणार आहे. पण आज आम्ही थोडं गडबडमध्ये आहे, त्यासाठी म्हटलं चला ब्लॉग बनवूया. तर आज चाललेलो आहो आम्ही पुण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्यगृह बघायला. तर त्यासाठी आम्ही आत्ता वाघोलीपर्यंत आलेलो आहो. आणि आता आमच्यासोबत कोण कोण आहे तर माझी आई आहे, माझे मोठे बाबा आहेत. तर इथं भीमा कोरेगावला थांबलो, तिथे एक जानेवारीला आले नव्हते, तर आता त्यांना स्तंभ वगैरे दाखवू, फोटो वगैरे काढू आणि मग पुढं जाऊया आपण.
चला आता पुढे जाऊया. भीमा कोरेगावच्या गेटपर्यंत आलेलो आहो आणि हे बघा गेट. आता गेटपासून आतमध्ये जाणार आणि विजयस्तंभ त्या दिवशी आले नव्हते मामा, त्याच्यामुळं आज आलो त्यांना दाखवण्यासाठी. बघा पूजा आणि मामा हे समोर गेलेले आहेत आणि इथं बघा
नाही करा बाबा, नाही करा ना.
जाता जाता आम्ही भीमा कोरेगावच्या स्तंभाला भेट दिली आणि भीमा कोरेगावच्या स्तंभापासून आम्ही फोटो वगैरे काढले आणि तिथून आम्ही परत निघालो.
गेट कशाला
हे गेट आहे, गेटपासून आतमध्ये गेलो आणि आता मी वापस चाललो.
दिसते का?
हो दिसते. हां, आता वापस चाललोय आम्ही भीमा कोरेगावच्या स्तंभापासून.
ओरडते ना सर, त्यांना घ्यायचं. हम्म चला. मस्त आहे ना?
मिसेस पूजा तायडे माझ्यासोबतच होते, मामा पण होते. आणि या दुकानामध्ये आम्ही सगळ्या वस्तू बघितल्या, छान आहेत आणि तुम्ही पण आले तर घेऊ शकता. गाडीत बसण्यासाठी गेले, नंतर मी पण गाडीत बसण्यासाठी गेलो.
बाबाला म्हणा चला, तुम्हाला जायचं नाही का तिकडे?
पाहायले आता इथून चला म्हणा घरी मग. हो ना.
चला आता बसलो आम्ही, जातो पुढच्या स्टॉपला, मग तिथून आपण बघू.
तर आता आम्ही चाललेलो आहो बाबासाहेब आंबेडकर यांच्या साहित्यगृहावर. तर येता येता आम्ही भीमा कोरेगाव स्तंभाला दर्शन दिलेले आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत साहित्यगृह बघायला. बाबा पहिल्या वेळेस चालले. तुम्ही माझा मागचा व्हिडिओ बघितला, बाबांनी कसं त्यांचं मनोगत व्यक्त केलं होतं जेव्हा बाबासाहेबांचा बंगला बघायला आम्ही तळेगाव दाभाडे इथे गेलो होतो. तर आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्यगृह बघायला आता आम्ही पुण्यामध्ये चाललो.
ते पाठवलं हे पाहिलं होते तर म्हणतात बाबा रे काय वय
तर तिथेही जाऊन बाबा आता बघू आता कसे भावूक होतात आणि काय काय आहे ते बघून बाबाचं एक काय रिॲक्शन राहणार आहे हे बघायला भेटणार आहे तुम्हाला आता. तर बघू शकता आता आम्ही चाललेलो आहोत गाडीमध्ये. तर आता आलेलो आहो आम्ही वाघोलीमध्ये पोहोचलेलो आहो. तर काल बाबा जाणार होते घरी, पण त्यांना जबरदस्तीने आम्ही थांबून घेतलं, पण बाबा थांबायला तयार नव्हते आणि तरी सुद्धा आम्ही जबरदस्तीने घेतलं आणि यांनी सुद्धा समजावलं आणि त्याच्यामुळे बाबा थांबलेत. तर आता रिॲक्शन बघण्यासारखं आहे, तिथं गेल्यानंतर रिॲक्शन काय राहणार आहे ते सगळं बघून बाबासाहेबांचं.
आम्हाला साहेब कुठून आले
तर बघूया आपण. चला आता मस्त आम्ही डबा वगैरे सोबत घेतलेला आहे, तिथे जाऊन जेवण वगैरे करू. तुम्ही आमच्या सोबत राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
आणि म्युझिशियन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं म्युझिशियन तुम्हाला दाखवतो, पूर्ण व्हिडिओ बघा, एक एक वस्तू तुम्हाला आम्ही दाखवेल.
पायी गेलो होतो या रस्त्यानं.
हो
चला मग आमच्या सोबत राहा.
त्या
या रेल्वे
म्हणलं मी
कसं पण घेतलं.
भाई साहब,
म्हणजे ट्रेन जाते का ही?
ट्रेन जाते वर आपल्या इकडे मम्मी, आपल्या जागेच्या इकडं.
वरून ट्रेन जाते ना वरून,
हो का हो?
हा
आपल्या इकडे ट्रेन, आपल्या इकडे येणार ट्रेन आता
बापू
आपल्या इकडे येणार ती ट्रेन.
काही दिवसांना बांधत बांधत
माय हो.
समोर लेकराच्या भविष्यात होईल ते आता.
हो
वरतून कुठे जाते ते ट्रेन?
आपल्या तिकडं इकडं पुण्यात चालली,
पुण्यात जाते.
हा,
पण आपल्या तिकडं शिक्रापूरच्या इकडे यायला लागले.
आता येईन ट्रेन बघा आता.
आता येते का?
हा
वरतून उतरून कुठे येते?
वरच देते ना उतरते
इथे स्टेशन आहे ना,
दोन आतला घेते आणि आतून इकडे मागं सर
त्या स्टेशनवर येते ट्रेन.
हा,
तेच एकच ट्रेन
एक नाही दोन ट्रेन असतात वर, एक जाते नाही
हे आहे
पाय मग पूल दिसते का?
दिसते राहते का?
बघण्यासाठी.
तर गाईज तुम्ही बघू शकता आम्ही आता आलेलो आहो आगाखान पॅलेस बघायला. तर हा आहे पार्किंग एरिया, इथे गाडी पार्क केलेली आहे आणि आता जात आहो आम्ही आतमध्ये. तर इथे तिकीट घर आहे, तर तिथे तिकीट किती आहे ते बघूया आपण आता.
बाई, जास्त असेल तर काढू नको.
आणि आतमध्ये बघू, पॅलेस आहे ते तुम्हाला दाखवतो. कुठे आलो बाबा आपण?
आगा खान
आगाखान पॅलेस.
आगा खान पॅलेस.
हा बघायला चला. तिथून एंट्री गेट आहे.
खालती कमाली.
काय
ते हिरोनी ते का चांगला हात काढला, हे काढला असता
काय काय तुझ्या काय
इथे फोटो काढून बाबा तुमचं बंगल्यासमोर बंगल्यासमोर फोटो.
ना. कधी गेला ना
हा अशी असे. हा चला,
बघा, हे इंग्लंड सारखं आहे बांधलेलं, असं वाटत की इंग्लंड मध्ये आले का?
समाधी पण आहे हो इथं. समाधी कोणाची इथं? इकडे बघ
अरे यार, मग काय हे नाही आणला मी.
त्याची काय झालं
कसं आहे.
आहे का कॅमेरे
हा हा
कुठेतरी आलतो ना आता आपण. हे पाय हे बघ असं असं
हम्म. हा
हे असंच होते.
बाबा थांबा, दोघ जण फोटो काढतोय. मम्मी नाही नाही ओरडतात ते.
पाच वर्षे चालले हो त्यावर बारा लक्ष रुपये खर्च रुपये आला, बारा लक्ष रुपये एक हजार इंग्रजवाले येत होते.
तर मग यायला मला फोटो काढून देतो.
हा त्यांच्यासोबत काढू आपण फोटो.
बॅग हात टाकायला काय फोटो
असे किती येतात ते नाहीत काढत. चला आता गेटमधून आगाखान पॅलेसमध्ये आतमध्ये आलोय,
काय
आतमध्ये आलोय आम्ही. नंतर बघा किती सुंदर आहे आगा पॅलेसमध्ये, बघा किती सुंदर आहे आगाखान पॅलेस. आतमध्ये बघा कसं शूटिंग वगैरे करतात. महात्मा गांधी, तुम्ही म्हणलं तर महात्मा गांधी या इकडे दाखवतो तुम्हाला. या तुम्हाला महात्मा गांधीचा पुतळा दाखवतो एकदम भारी. चला चला आता इकडे दाखवतो तुम्हाला. हे बघ महात्मा गांधी, तुम्हाला तर महात्मा गांधी कुठे बसला होता बघा.
कधी बसला?
हा मग दिसले का? हे खाट विणलेले छोटे छोटे बाज विणलेले बसण्यासाठी. इथे बसू का मी? का?
तर हाय गाईज, तुम्ही इथे बघू शकता आम्ही आलेलो आहो आगाखान पॅलेस बघण्यासाठी. तर आम्ही चाललो होतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्युझियम बघायला. तर जाताना रोडवरच आम्हाला आगाखान पॅलेस दिसले, तर म्हणले आपण हेही सुद्धा बघून जाऊया, कारण की बाबा गावावरून आलेले आहेत माझ्या घराच्या वास्तूसाठी आणि त्यांना आम्ही बघायला फिरायला म्हणून बाहेर आणलं. तर मग म्हणलं चला आपण हे बघूया. तर हे आहे महात्मा गांधी यांचं म्युझियम आहे. तर हे पुणे नगर रोडला हयात हॉटेलच्या बाजूला विमाननगरच्या तिथे आहे. तर इथे तुम्ही बघू शकता इंग्रजांनी महात्मा गांधी यांना दोन वर्ष कैद केलेले होते. तर त्यांचं हे म्युझियम आहे महात्मा गांधींचं आणि ते दोन वर्ष इथेच होते स्थायिक आणि त्यांच्यासोबत कस्तुरबा गांधी देखील इथं होत्या. आणि एक गोष्ट आहे की त्यांचं कस्तुरबा गांधी यांची समाधी देखील इथेच आहे आगाखान पॅलेसमध्ये. त्यांनी इथंच प्राण सोडलेले आहेत आणि शेवटचे क्षण हे त्यांचे इथेच गेलेले आहेत. ते रूम देखील आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हे जे आहे इंग्रजांनी त्यांना कैद केलेले होते. तर इथे तुम्ही बघू शकता हे भारत छोडो नारा वगैरे हे जे आहे तर हे ते त्यांचे स्टॅच्यू आहेत. तर इथं तुम्हाला सगळे महात्मा गांधींचे सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर तुम्ही एकदा नक्की अवश्य भेट देऊ शकता आणि खूप बघण्यासारखं आहे आणि नॉलेज खूप जास्त येते. जे इतिहास आहे आपला तो तो आपल्याला इथूनच कळते. तर इथं बघू शकता महात्मा गांधी यांचे स्टॅच्यू देखील हुबेहूब, कोणीच म्हणू शकणार नाही की हे स्टॅच्यू आहे असं वाटते, जिवंत आपल्यासमोर बसलेले आहेत. म्हणजे केसापासून तर पायाच्या नखापर्यंत पूर्ण जिवंत व्यक्ती असे आहेत. तर माझे जे बाबा आहेत त्यांना तर खरंच वाटले की हे जिवंत आहेत. हे बघा साहित्य त्यांचं, त्यांचं सामान, चम्मच, हे चप्पल, चप्पल कुठे?
चप्पल तिथं तिथे
हां ते बघ ती तिकडे चप्पल,
ती चप्पलच पाहिली मी आम्ही.
चरखा.
हां ते बसत होते ते, खुर्ची, टेबल, तो गिलास, पुस्तकं. तर गाईज तुम्ही इथे बघू शकता ही जी रूम आहे या रूममध्ये महात्मा गांधी आणि कस्तुरबा गांधी राहत होते. याच रूममध्ये कस्तुरबा गांधी यांनी प्राण सोडलेला आहे. ती जी फ्रेम तुम्ही बघत आहे त्या फ्रेमवर आपल्याला दिसून येतं की कस्तुरबा गांधींनी शेवटचे श्वास देखील या रूममध्ये घेतलेला आहे त्यांनी. तर तुम्ही इथे बघू शकता त्यांचे जे गळ्यातल्या माळा वगैरे आहेत ते इथं ठेवलेले आहेत. त्यांचं ग्लास असो किंवा वाटी असो, चम्मच असो, चप्पल असो, खुर्ची असो, प्रत्येक गोष्ट इथं आपल्याला बघायला मिळतं. आणि त्यांची जे फ्रेम, खूप मोठी फ्रेम लावलेली आहे की जे की कस्तुरबा गांधींनी प्राण सोडलेला आहे या रूममध्ये आणि आगाखान पॅलेसमध्येच त्यांची समाधी बांधलेली आहे. तर ही तीच रूम आहे, तुम्ही बघू शकता इथं सगळ्या गोष्टी आहेत त्यांच्या, सगळे वस्तू जशाच्या तशाच ठेवलेल्या आहेत. तर तुम्ही एकदा नक्की येऊन भेट देऊ शकता आणि आपला इतिहास जे काही आहे तो आपण जाणून घेऊ शकता. आणि खूप छान आहे बांधलेलं, खूप सुंदर बांधलेलं आहे. इंग्रजांनी असं वाटतंय आपण महाराष्ट्राच्या बाहेर आलो आहे किंवा भारताच्या बाहेर आलेलो आहो, असा हा पूर्ण आगाखान पॅलेसची डिझाईन आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता प्रत्येक फ्रेम लावलेली आहे आणि नॉलेज देखील इथं सगळं आपल्याला मिळतं, सगळं लिहिलेलं आहे. परत स्क्रीनवर सुद्धा आपल्याला माहिती येतं. आणि ह्या मोठ्या मोठ्या रूम्स आहेत, वेगवेगळ्या रूम्समध्ये गांधीजी तुम्ही बघू शकता बसलेले आहेत, त्यांचे स्टॅच्यू आहेत.
आहे का? त्यांना माझा गार्डन तिकडे
समाधी.
कोण?
चला या समोर.
आहे का? शांत आहे.
झालं, घेतली का?
हम्म.
कधी तुझा काढतो इथे स्पेशल.
मग तर गाईज आम्ही पूर्ण आगाखान पॅलेस फिरलो, त्यानंतर गेलो कस्तुरबा गांधी यांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी, तेही घेतलं. त्यानंतर गार्डनमध्ये थोडंसं फिरलो आणि त्यानंतर आम्ही काढले सुंदर सुंदर आमचे असे फोटो काढले आणि खूप सुंदर फोटो निघालेले आहेत. तुम्हाला फोटो आवडलेत का नक्की मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि कोणी कोणी आगाखान पॅलेस बघितलं आणि हा व्हिडिओ कोण कोण बघत आहे, कुठून बघतंय हेही मला कमेंटद्वारे नक्कीच सांगा गाईज. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आत्ता आम्हाला जायचं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्युझियम बघण्यासाठी, तर आता आम्ही निघालेले आहोत तिथे जाण्यासाठी. आणि हा जो आगाखान पॅलेसचा व्हिडिओ आहे हा भाग दोन केलेले आहेत आम्ही. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा म्युझियमचा व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट भागमध्ये बघायला मिळणार आहे, भाग टूमध्ये, कारण की खूप लांब व्हिडिओ होणार होता, त्यासाठी आम्ही दोन भाग बनवलेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. पूजाच्या दुनियेला सबस्क्राईब करून घ्या पटकन आणि नेक्स्ट भागाची माझी वाट बघा. आणि खूप सुंदर असा भाग येणार आहे. नेक्स्ट भाग म्हणजे आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्युझियम असणार आहे. पूर्ण डिटेलिंगमध्ये तुम्हाला माहिती मिळणार आहे त्या व्हिडिओची. आणि हाही व्हिडिओ तुम्हाला मला माझा कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करा. कुठून व्हिडिओ बघताय माझा, कुठपर्यंत व्हिडिओ गेलेला आहे कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि पूजाच्या दुनियेला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटते लवकरच नवीन ब्लॉगमध्ये, म्हणजे आपल्या दुसऱ्या भागामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्युझियम घेऊन येते तुम्हा तुमच्यासाठी. आणि तोपर्यंत आजच्यापुरती मी तुमची इथंच रजा घेते. चला बाय बाय.